आलती बघा समजा स्वयंपाक सगळं करून घरचं काम आवरून बघा आता आली जनावर बिनावर कोंडून. काय करायचं का ह्या पुरीचं गॅदरिंग आहे. आणि ही नाही एक घाय लावली माझी एकच लावती. मध्ये सावित्रीबाई फुलेची जयंती झाली तिथं साड्या घालून बोलवलं होतं. माझ्याकडे नव्हती साडी आणि होता एक ब्लाऊज घरात तिला बसले मग मला नेसवाय येईना. मग बघा ती व्हिडिओ ही टाकत होत्या ताई त्या इंस्टावर, मग त्याच्यावर त्यांचा नंबर काढला, त्यांना फोन केला. तशी आधीची ओळखच होती व ती आधी येऊन गेलत्या, ही झालं नंबर होता माझ्याकडं. मग मी काय केलं त्यांना फोन लावला आणि बघा ही साडी शिवाय लावली. म्हटलं तुमची पोरगी आहे ना तेवढीच आहे म्हणलं, माप बी द्यायला नाही फोटो बी पाठवायला नाही. उभा राहा तिथं. साडी बघा कशी आहे हे. एका बाजूला काश ही निर्या पडल्या त्या बघा इकडं, ती बसल्यामुळे जरा चुरगळली. ही पट्टा बिट्टा हो का इथं ब्लाऊजची डिझाईन पलीकडचं थोडासा ढिल्ला झालाय टाकून देते म्हणल्या त्या. त्यांना नको म्हणलं ती स्वयंपाक करायला लागले त्या बघा. आम्ही आल्यानंतर ना आम्हाला घ्यायला म्हणून आल्या आणि तिकडे मटण आणलंय. खात नाही म्हणलं तर म्हणलं रोज तुमचा व्हिडिओ मटणाचा असते तर खात नाही कसं म्हणताय. काय करायचं मला आज त्यात सर्दी झाली आहे बघा. त्यांच्या साड्या दाखवत होत्या का ही अशा शिवतोय तशा शिवतोय म्हणून. ती शेजारच्या त्या दिदीची त्यांनी साडी आणाय दाखवाय आणली होती, त्यांचा ब्लाऊज इथंच पडला, नुसती साडीच घेऊन गेल्या ते. आता देतेल्या उद्या बिद्या. अहो या की इकडं स्वयंपाक चालू मदत करू लागते म्हणलं तर करू देणार ते. तुम्ही रोजच करताय की मस्त चुलीवर टोपल्याच्या टोपलं म्हणते त्या.
ही कोण दिली?
काय मी जाते ह्यांच्यापाशी.
या तुम्हीच.
चपात्या चालू आहे बघा ह्यांच्या झालं होत आलं. भाकरी केल्या आधी ज्वारीच्या, चपात चालू आहे तिकडे तो का मटण शिजतंय.
ही साडी शिवलेली पेशवाई साडी आहे.
कसली साडी काय मला माहित नाही, पण ती गोड दिसतंय म्हणून मी सांगितलंय बघा.
पेशवाई पेशवाई नऊ वेगवेगळ्या न्यू- नऊ व्हरायटीज आहेत त्या.
हा
पेशवाई, राजलक्ष्मी, लावणी, वेगवेगळ्या अशा नऊ व्हरायटीज आहेत त्या. तुम्हाला कुठ राजलक्ष्मी म्हणजे ती वेगळी आली, त्याच्या प्लेटा अशा वाकड्या पडते त्या वरती.
राजलक्ष्मी म्हणजे आपल्यासारखी काय?
ही ज्या कशा आहे त्या प्लेन प्लेटावर प्लेटा त्याच्या वरती असते त्या.
हम्म. होय तू तसं का तू म्हणलंय ती नीट कर की. हा वाकड्या.
कशी वाटली साडी काय?
हा सांगा तुम्ही बी कमेंट मध्ये. ह्या ताईंनी बघा हातानं कष्ट करून मसनीवर मणका दुखूस तर ते शिवलं या.
दुखत होता पण झालाय व्यवस्थित आता.
त्यांचं पण काय घरचं नाही दुकान बिकान, ती काय साड्या खरेदी करते त्यांना अशा घेऊन शिवते त्या बघा.
माल आणतोय आपण एकदम.
चांगलं व्यवस्थित दरात शिवते ते, अजून व्यवस्थित आहे.
ज्याला जशा पाहिजे तशा सोशल मीडियावर कुठं पण जावा, नंबर टाकलाय त्या नंबरवरती जरी फोन केला, व्हॉट्सअपला मेसेज जरी केलं तरी मी साडी शिवून एका फोटोवर फक्त.
शिवून दे.
तुम्ही तर फोटो पण पाठवला नाही मला.
बिन फोटोचं शिवले ते साडी
हा फोटोवर साडी मी पाठवते ऑल इंडिया.
नाही चांगले शिकले त्या कला पण हे. असं त्या घर बसल्या काहीतरी बिझनेस कशाचं या नाही कुठनं तर आहे का नाही लागतंय बाबा.
काय तर केलं पाहिजे.
आम्हाला रानात तिथं जनावराचं ते चटणीचं असून एवढं पुरणा तुम्हाला ह्या साड्यांचं नुसतं किती पुरायचं आहे.
तुम्हाला सांगू का, पुरुषांना किती करावा आणि स्त्रियांनी किती खावावं. स्त्रियांचा बी नको असं सपोर्ट. हा सपोर्ट पाहिजे ना.
मग काय तर लेकरा बाळा आहे ती की अजून माग तीन लेकरं आहेत त्यांच्या माग.
लेकरायची लेकरांचं बघायचं.
सगळ्यांचं बघायला लागतंय, त्यामुळे आपला पण सपोर्ट झाला पाहिजे.
आणि लय घाय ते उभा राहून मला तुम्हाला माहित आहे ते बसून चुलीवर पाटावर धबा धबा थापा येत आहे, खाली बसून थापून देते म्हणलं मग भाकरी तर काय करूच देणार त्या.
झाला झाला स्वयंपाकच झाला, जेवण करा मस्तपैकी.
आणि गडबडीत तो माघारी जायचं होतं, तुम्हाला तर माहित आहे आमची कामाची रुची घाई कसली असते. भाऊजीला तिथं स्वयंपाक करून ठेवलाय, आता जायचंय माघारी, काय करायचं. आलोय त्यातनं बी कामं बिमं सगळे आवरून अंधारचं म्हणलं चला म्हणलं जाऊया, एवढीच पोरगी घेऊया. रात्रीची सगळी भाऊजी पशी ठेवलेत बघा लेकरं.
आमचा पण युट्यूब चॅनेल आहे, सगळ्यांना सपोर्ट करायला सांगा तुमचा सबस्क्राईबर.
हा ह्यांना बी सपोर्ट करा.
हा युट्यूब चॅनेल आहे आमचा बी, Sonali boutique fashion designer Sangola म्हणून. त्या चॅनेलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आम्हाला पण, ह्यांना पण सपोर्ट करा, सगळ्यांना सपोर्ट राहू द्या. साडी कशी वाटते तिथे? छान छान आहे का?
दीदी दीदी नटून गेली आमची.
छान शिवल्या ना मी?
काय करायचं, आजारी पडली होती मी पण या पुरीसाठी आली बघा.
आता आजारी म्हणून चालतंय या लेकरां, आपल्या लेकरांची स्वप्न आपली स्वप्न आहे.
लेकरांसाठी सारं दुखणं बिकणं विसरावं लागतंय. हा तर तिकडे बघा बोकडाचं मटण शिजतंय, दाखवतो का उठून.
अवघा झाले, अवघा झाले या तयार आहे
हा, हे मिठाचं काढलंय, तिकडे चालू आहे, तिखट टाकलंय त्यात, ते शिजतंय गुदू गुदू गुदू. आता गॅस जरा मोठा करा की, भाजना चपाती सगळं हाय बाय बिटाळ.
माणूस असं
किचन काट्यावर तुम्हाला बरा कसा बिटाळा येत नाही तर कसा वय आहे पहिल्या,
नाही सवय सवयच आहे, घरी पण होतं ना तर सवय आहे. आणि असा आवर्जून माणूस येत नसते बरं का, खरंच असं वेळ काढून हा काहीतरी कामान तुम्ही परत आला नसता, मस्त येतो म्हणताय, मी आवर्जून येतो तवा करा मला ही ती वेळ नाही मिळत,
काय तर कारणानेच येत आहे. मी त्यांना म्हणलं होतं आवर्जून मी येते स्वयंपाक करा म्हणून सांगते, जेवण कराय खास येते, पण त्यांनी काय काहीच तयार नाही त्या.
परत येत होत नसतं या प्रत्येकाच्या मागे, तुमच्या मागे तुमची काम आहे, आमच्या मागे आमची काम आहे. आधी तरी अंडी शिजवलेली साईडला ठेवलेली, म्हटलं अंडी
त्यांनी अंडी शिजवली होती, त्यांच्या मालकांनी फोन केला, अंडी काय म्हणते ती खात नाही म्हणलं, आम्ही काय जेवण करत नाही, आता माघारी जायचंय. आता घरचं शिळस पडलं बघा, आता तुम्हाला काय सांगायचं, ते उद्या खायचं, उद्या स्वयंपाकच करायचं नाही. तर आमची जाऊ म्हणेल शिळस खाया घातलं हिला करा वाटत नाही, आणि एक टेन्शन आहे टपोरीला.
टेन्शन राहणार चालायचं एवढं काय.
आता आली इकडे पुरीसाठी, आता तरी पण हिथनं चालणार आहे. आमच्या त्या दुसऱ्या पण पुरीला मोना आमची आहे, पहिलीला आहे.
तिला सा हो तिला पण साडी शिवून मी काय करते, तुम्हाला घर पोच देते, असं करते.
हा हा घरपोच ते पोस्टानं पाठवा, नाही तर म्हणेल एकीला शिवली निकीला नाही. आमच्यात तुम्हाला माहित आहे कसं चालू आहे, इसाळ आहे तर चालू आधीच तर कशा पाय कशा पाय एवढं करून धरून पण आमच्यावरच खापर फुटलं जातं.
नाही नाही होय
या काय करायचं ह्या पोरी मस्त.
असू द्या.
अजून गॅदरिंग जरा लांब आहे, हिला दम साडी ह्यांना मी जरा दमानं शिवा म्हणलं, शिवली म्हणून फोन आला तिनंच उचलला होता बरं का.
हा.
तिलाच करत होता काय त्या दिवशी फोन.
हा, जाऊयात म्हणली बी.
हा म्हणली आता साडी शिवले म्हणलं मम्मी कधी जायचं, मम्मी कधी जायचं. मग या म्हणलं ह्यांना म्हणलं जाऊया एकदाच, येऊ जाऊन येऊया. तुमचं काय काम धंदा ते आता तुम्हाला माहित आहे, घरचा राडा कसला चालू आहे ते पुन्हा करा म्हणलं. करायचा नाही करायचा करायचा नाही करायचा असं करून तर तुम्हाला माहित आहे आम्ही काय करणार आहे सगळ्याच नाही. त्या बिचारीला आहे का नाही काय माहित, तिला कल्पना सगळ्याची आहे. जरा थोडीफार तिला इस्त्री पडू द्यायचं आणि आपलं आपलं काम करत राहायचं, आहे का नाही. काय करायचं, लेकरं बाळा आहे ती आमच्या तिकडे गार लागतं आणि ह्या बिचारीच्या घरात उकाडतं, ही पंखा लावा लागतोय. त्यात गारठ्यानं सर्दी झाली आहे मला.
आम्हाला इथं करमत नाही, गावाला यावं वाटतं या घराखाली.
गावात इकडे येऊन राहिलाय आता.
मुलांच्या शाळेसाठी काय करता, सगळं बघितलं पाहिजे, सगळं हँडल केलं पाहिजे.
शाळा आमचं आमचं पण मुलाच्या शाळेची लय वडाताण होते, लांब सोडायचं आणायचं.
त्यांना पण
गाडीचं गाडीचं तेल ना तेल जळतंय गाडीचं.
आमचं बी तिथं शाळेला होती चांगल्या.
पण काय करत लेकरासाठी तेवढा फार थोडाफार खर्च झालाच पाहिजे. आपण काय पैसे खर्चून इंग्लिश मिडियमला बी घालत नाही, मराठी शाळेत शिक्षण घेते ती आपली लेकरं. तेवढा थोडाफार गाडीच्या तेलाला खर्च झाला म्हणून काय झालं. आमच्या इथं मराठी शाळेतच चांगलं उच्च दर्जा शिक्षण आहे.
नाही नाही, मराठी आमची पण मराठीतच शिकणार आहे आणि शिकते ती. आमची पण मराठीतच. आम्हाला ती इंग्लिश मिडियम आम्ही खर्च करून करून दमलो.
काय करायचं, आपली मातृभाषा मराठी मराठीला शिकली पाहिजे, ती केली पाहिजे ती. उलटा पदर घेतला तिथे तुला, तुला पदराची काय जरूरत आहे. आजकालच्या मोठ्या मोठ्या म्हाताऱ्या बायका पदर घेणार, तुला पदर घ्यायचा.
सगळ्या बाया पदर टाकते त्या साईडला. दिदवा ए बाय,
या साडीचा पदर बघा काही असा येतोय, पण खालवरच येतो ह्याचा पदर. ह्याला काय डान्स करायलाच घेतले गॅदरिंगला बघा साडी.
त्याचा पदर खालीवरच येतो.
आपण आपल्याला काय कुठं जायचं आहे हो का, ही साडी अशी घेतली, असा पदर आहे बघा ह्याचा, असा पदर येतोय. त्यांच्या मुलीला पण साडी चांगली नेसवाय घेतली चांगली. आ सायकल आहे ती पोरगा आलं तर शेजारचं ह्यांच्या.
तिला काय पाहिजे? तिला साडी पाहिजे का काय? सायकल.
अहो तिला आणले ते की तसल्या चोळीच्या फ्रॉकी मी सलगरेला जाहिरातीला गेली त्यावेळेस.
बर,
हम्म मस्त मी सगळ्याला आणले, पण दाखवलं नाही त्या व्हिडिओ मध्ये. आमच्या जावाला वाटतंय स्वतःच्या पोरीसने आणले आणि तिच्या पोरासने आणलं नाही.
ही पदर आहे ना, ही पिन, ही पिन अशीच केली पाहिजे. ह्याच्या प्लेटा अशा पडल्या पाहिजे त्या खालीवर.
त्या वरच्या निर्या खाली वर आहेत म्हटलं प्लेट आपण खाली वरच पडणार हो.
हा, ह्याच्या प्लेटा खालीवरच पडणार. जशा पुढच्या प्लेट आहेत तसं पुढ मागचं सुद्धा ही असंच. ही पदर अजून आपण सैल सोडायला पाहिजे होता. ही जरा लयच जुळून आला. ही पदर अजून एवढा सैल सोडायला लागतोय, असं वर घ्यायला लागतोय, म्हणजे पुढं सोडायला.
असं का?
हा, ती जरा गुड्डूला आमच्या अजून कला नाही हो, म्हणजे हळूहळू हळूहळू ही होणार.
ह्यांच्या पोरी नेसवली होती बघा साडी.
बडा माग कर असं मागचा कष्टा पण असा भरदार दिसतोय. या काय साडीत प्रॉब्लेम वाटतोय का सांगा मला आता, मला आताच, नाही तर परत तुम्ही म्हणचा आला अशी दिली आणि तशी दिली.
प्रॉब्लेम नाही, ब्लाऊज थोडा थोडासा टाचून द्यावा लागतोय.
ब्लाऊज थोडा टाचून देतोय तुम्हाला.
हा
बाई, तुला साडी छान वाटते का?
तर चला झालं यांचं स्वयंपाक, पण जेवण करतो निघतो.
हा,
लय म्हणजे लय मला आता दुखण्यानं तुम्हाला दिसते समोर मी घायला आले, सर्दीनं नाक बीक जाम झालंय. गोळी बिळी आता जाता जाता एखादी मेडिकल मधली घेतो.
छान वाटतं का साडी? आवडली ना तुम्हाला?
भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
शिव शिव आहे कधी?
मला नको, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा.
सगळ्यांना बाय बाय.